काय सर गावात
नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट देऊ, त्या पद्धतीने आज आपल्या बागाची छाटणी चालू आहे.
फट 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 फट.
कंप्लीट नऊ महिन्याची बाग आहे आपली.
पप्पा, तुला कोणची तरी घ्यायची आहे?
झाडांची वाढ बघू शकता तुम्ही. आणि बाग छाटणीला चिंतामण भाऊ आणि त्यांची टीम ही गिरणाऱ्यावरून आलेली आहे. छाटणीचं काम अतिशय उत्कृष्टपणे करता चिंतामण भाऊ. हे बघा,
ये ये.
खरं तर एका वर्षात लोक बाग पकडता, पण आम्ही पकडली नाही. आता छाटणी घेऊन अजून चार महिन्यानं बाग पकडायचं नियोजन आहे आमचं. चिंतामण भाऊ, झाडांची वाढ कशी काय,
मस्त आहे ना?
व्यवस्थित वाटते ना?
हा, व्यवस्थित वाटते.
बरं, तुम्ही हे काम किती दिवसापासून करता चिंतामण भाऊ?
हे काम आता आम्ही दहा बारा वर्षापासून करतोय.
दहा बारा वर्षापासून.
हा.
तुमच्याकडे सगळं साहित्य तुमचं स्वतःचं आहे?
हा, स्वतःच आहे.
हां, कुणी जर बोलवलं आपल्या व्हिडिओ बघून तर जाशाल छाटायला?
हा, मग जातोय ना.
ओके. चिंतामण भाऊ छाटणीचं काम एकदम उत्कृष्टपणे करता आणि त्यांच्याकडे सगळे स्किल लेबर आहे. बघू शकता, नऊ महिन्याच्या बागेची छाटणी आपण पहिली छाटणी घेतोय. बाबा, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी.
शिवाजी बाबा. गिरणार आहे ना बाबा तुमचं गाव? गिरणाऱ्यावरून आले मित्रांनो.
बरंच बोलायचं. काय?
गिरणारे शास्त्रीनगर.
चिंतामण भाऊ, तुमच्याकडे टोटल किती माणसं आहे?
टोटल वीस जण आहेत.
टोटल वीस जण आहे ना मित्रांनो?
हा.
त्यांच्याकडे टोटल वीस जण आहे, सगळे स्किल लेबर आहे. त्यांच्याकडे स्वतःच्या कात्री आहे, सगळं साहित्य आहे. कितीही मोठं काम असू द्या, कितीही मोठी बाग असू द्या, अतिशय उत्कृष्टपणे छाटणी करून देतात ते आणि योग्य भावात योग्य दरामध्ये छाटणी करून देतात ते. फक्त अगोदर त्यांना कळवावं लागेल.
हम्म. आता जरा
बरं, तुम्ही फक्त पेरूचीच छाटणी करता का डाळिंब, द्राक्ष त्याची पण करता?
त्याची पण करते, द्राक्षाची पण, सगळे.
डाळिंब, द्राक्ष आणि सगळ्याच फळबागांची छाटणी ते करता मित्रांनो. नऊ महिन्याची बाग होती मित्रांनो आपली, आपण काही फळ पकडलेलं नाही आहे. पहिले आपण छाटणी घेतली, याच्यानंतर चार ते पाच महिन्यानंतर आपण पहिलं फळ पहिलं बहार पकडणार आहोत. आपली व्हरायटी आहे पिंक तैवान.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी बावन्न एकावन्न.
अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी बावन्न एकावन्न. मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी बावन्न एक्कावन्न. नाव
चिंतामण.
चिंतामण भाऊ. त्यांना तुम्ही फोन करून चौकशी करू शकता छाटणी संदर्भात आणि बागेच्या इतर कामांसंदर्भात देखील. बागेला खत टाकणं किंवा छाटणी घेणं, खरड छाटणी घेणं, फोम बॅग लावता का तुम्ही?
ते ते लावतो मी.
फोम बॅग लावणं म्हणजे बागेचे सर्व कामं ते करता. वीस लेबरची त्यांची टोळी आहे, सर्व कामं करून देतील मित्रांनो. जर कोणाला काही काम करायचं असेल बागेचं तर चिंतामण भाऊंना संपर्क करा. हा आपला बागेचा दुसरा व्हिडिओ आहे. कालच मी पहिला व्हिडिओ अपलोड केला, नऊ महिन्याची बाग, त्याची वाढ दाखवली. हे बघा मित्रांनो, किती उत्कृष्टपणे झाड वाढलेलं आहे. ही व्हरायटी, ह्या झाडाची व्हरायटी मला जरा वेगळी वाटते इतर यांच्यापेक्षा. याचे शेंडे लाल दिसत आहे आणि वाढ खूप जास्त आहे आणि झाडाचा आकार आहे तो आकार पण वेगळा आहे. pinktaiwan सारखा नाही आहे मित्रांनो. हे बघा, ही ग्रोथ आहे. हा पूर्ण प्लॉट आपला अडीच तीन तासापूर्वी छाटणीसाठी सुरुवात केली होती, तर हा पूर्ण छाटून झालेला आहे. फक्त ही एक लाईन राहिलेली आहे आपली छाटण्याची आणि त्याच्यानंतर हा इकडचा छा जो प्लॉट आहे या प्लॉटची छाटणी होईल. तर आज ही पूर्ण करून उद्या त्या प्लॉटची छाटणी करणार आहेत चिंतामण भाऊ. खूप उत्कृष्टपणे छाटणी होते मित्रांनो, सांगण्याची गरज नाही आहे छाटण्यासाठी कसं छाटा काय. स्किल लेबर आहे टोटल, काहीच अडचण नाही. तुम्ही बिनधास्त त्यांना संपर्क करू शकता. नंबर त्यांचा दिलेला आहे. गिरणारं गाव आहे, कधीही संपर्क करा. कोणाचाही बागेचं काही काम असेल तर ते करून देतील आणि सर्व कामं करता बागेचे ते.